नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विमा जमा होण्यास सुरुवात या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारकडून पीक विमा योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात निधी मंजूर करण्यात आली आहे. या योजनेतील अंतिम हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आतापर्यंत राज्य सरकारने सुमारे 6584 कोटी रुपयांचे वितरण केले असून अंतिम 1000 कोटी रुपयांचा हप्ता येत्या 2 ते 3 दिवसात शेतकऱ्यांपर्यंत पोहोचणार आहे. राज्य सरकारने पीक विम्याच्या दुसऱ्या वाटपासाठी निधी विमा कंपनीला हस्तांतरित केला आहे. यामुळे दोन प्रकारच्या शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. ज्यांना अधिक पीक विमा मिळाला नव्हता त्यांना आत्ता मिळेल आणि ज्यांना कमी प्रमाणात मिळाला होता त्यांना दुप्पट मुआवजा मिळणार आहे. यापूर्वी नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 2467 कोटी रुपयांची निधी मंजूर करण्यात आली आहे. आता ही रक्कम वाढवून जवळपास 3200 कोटी रुपयांचे करण्यात आली आहे. हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी 708 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ज्या शेतकऱ्यांना खालील दोन प्रकारच्या नुकसानीचा सामना करावा लागणार आहे त्यांना दुप्पट पीक विमा मिळण्याची शक्यता आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान, पावसाळी पाऊस, गारपीट, वादळ यामुळे पिकाचे नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती, उत्पन्न कमी झाल्यामुळे होणारे आर्थिक नुकसान. पीक विमा दोन मुख्य श्रेणीमध्ये वितरित करण्यात आली आहे. काढणीपूर्व नुकसान, पीक तयार होण्यापूर्वीच्या नुकसानासाठी पीक विमा, परातीतील नुकसान, पीक तयार झाल्यानंतर नुकसानीसाठी. ज्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 3000 रुपयांपेक्षा कमी पीक विमा मिळाला आहे त्यांना या दोन्ही श्रेणीमध्ये अतिरिक्त मुआवजा मिळणार आहे. सरकार आणि पीक विमा कंपन्यांच्या नियमानुसार नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे झालेल्या नुकसानीसाठी दुप्पट मुआवजा देणे अनिवार्य आहे. या नियमाच्या अनुषंगाने सरकारने दुसऱ्या हप्त्याची निधी विमा कंपनीला देण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. वर्तमानात प्रति हेक्टरी किती रक्कम जमा होणार याचा अंतिम आकडा उपलब्ध नाही. तथापि कृषी विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार ही रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. ज्या जिल्ह्यामध्ये आणि ज्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पीक विमा मिळाला नाही त्यांना 4 ते 5 दिवसांमध्ये संपूर्ण वितरण केले जाणार आहे.
यानंतर कारणीपूर्व आणि पीक विमा परातीतील नुकसानासाठी दुप्पट मुआवजा देण्याची प्रक्रिया सुरू होईल. 2024 या वर्षासाठी एकूण पीक विमा निधी 2467 कोटी रुपयांवरून 3200 कोटी रुपयांपर्यंत वाढवण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांना आधीपेक्षा जास्त नुकसान भरपाई मिळू शकते. बघा तर मंडळी, अनेक शेतकरी कमेंट करत आहेत की ज्यांना खात्यात शिल्लक शून्य आणि रक्कम शून्य दाखवत आहे, याचा अर्थ असा आहे की संबंधित जिल्ह्यात पीक विम्याचे गणित अजून पूर्ण झाले नाही. ज्या जिल्ह्यांमध्ये गणित पूर्ण झाले नव्हते त्या जिल्ह्यांमध्ये आता वितरण सुरू झाले आहे. सरकार किंवा विमा कंपनीकडून कधीकधी माहिती पोर्टलवर उशिरा अपडेट केली जाते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये गोंधळ निर्माण होतो. पीक विमा मिळाला आहे की नाही हे तपासण्यासाठी शेतकरी खालील ठिकाणी चौकशी करू शकतात. तहसील कार्यालय, कृषी विभागाचे कार्यालय, जिल्हा कृषी अधिकाऱ्यांकडे. प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन देखील अर्जाची स्थिती तपासता येते. येथे शेतकरी आपल्या अर्जाची संपूर्ण माहिती मिळवू शकतात. बघा तर मंडळी, मुआवजा मिळण्यासाठी आवश्यक असलेले कागदपत्रे व्यवस्थित ठेवावीत. यामध्ये जमिनीचे कागदपत्र, आधार कार्ड, बँक खात्याची माहिती आणि पीक नुकसानीचे पुरावे समाविष्ट आहेत. आपल्या खात्यात मुआवजा जमा झाला आहे की नाही याची नियमित तपासणी करावी. कधीकधी तांत्रिक कारणामुळे वितरणात विलंब होऊ शकतो. फक्त अधिकृत स्रोतांकडूनच माहिती घ्यावी. कोणत्याही प्रकारची फसवणूक टाळण्यासाठी संशयास्पद कॉल किंवा मेसेजेसकडे दुर्लक्ष करावे. पीक विमा योजनेची पुढील वर्षासाठी सुधारणा केली जाणार आहे. अधिक पारदर्शकता आणि जलद सेवा मिळावी यासाठी डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर, उपग्रह प्रतिमा, ड्रोन सर्वेक्षण आणि कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापराने नुकसान मूल्यांकन अधिक अचूक आणि जलद करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पीक विमा योजना ही शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि या योजनेचा योग्य लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी सक्रिय सहभाग घेणे आणि नियमित अपडेट्स घेणे आवश्यक आहे. तर चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.